मित्रांनो, राष्ट्रीय खाद्यतेल अभियान 2025 अंतर्गत 100% अनुदानावरती भुईमूग बियाण्याचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि याच्या संदर्भातील माहिती, याच्यामध्ये हे अर्ज कोणत्या जिल्ह्यामध्ये करता येणार आहेत, अर्ज कुठे करायचा, असं अर्ज झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला बियाणे मिळणार का, 100% अनुदानावरती म्हणजेच नेमकं अनुदान किती मिळणार, या शेतकऱ्याला जास्तीत जास्त किती बियाणे मिळणार, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, 30 जुलै 2025 रोजी राज्यामध्ये 5 कोटी 56 लाख रुपयांचा निधीसह खाद्यतेल मिशन अभियान जे आहे हे राबवण्यासाठी मंजूर देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली होती मित्रांनो. तर याच्यासाठी आपण जर पाहिलं तर 7 मे 2025 रोजी याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना निर्गमित करून ही योजना राज्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे, कशा प्रकारे राबवली जाणार आहे याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली होती. ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या तेल बियाणांचा समावेश करण्यात आलेला होता आणि सोयाबीन असेल, भुईमूग असेल, तीळ असेल, करडे असेल, कारलं असेल, अशी वेगवेगळी पिकं याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली होती. आणि याच्याच अंतर्गत भुईमूग या पिकाची उन्हाळी हंगामासाठी निवड करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतकरी जास्तीत जास्त 1 हेक्टर मर्यादेपेक्षा तर कमीत कमी 20 गुंठ्यापर्यंत हे अनुदान दिले जाणार आहे. आणि याच्यामध्ये बियाण्यांचा लाभ दिला जात असताना 20 किलोच्या आणि 30 किलोच्या बॅग उपलब्ध असणार आहेत. इथे जास्तीत जास्त प्रति हेक्टर 150 किलो आणि कमीत कमी 20 आर यासाठी 30 किलो अशा प्रमाणामध्ये बियाणं दिलं जाणार आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याच्या माध्यमातून 1 एकरसाठी जर अर्ज असेल तर 1 एकरसाठी ज्या शेतकऱ्याला त्या प्रमाणामध्ये बियाणं दिलं जाणार आहे, अर्थात 60 केजीपर्यंत बियाणं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. परंतु बॅग जर 20 केजीच्या 30 केजीच्या बॅगमध्ये त्यावेळेस उपलब्ध असतील आणि बॅगच्या प्रमाणामध्ये जी काही बॅग उपलब्ध होईल त्यानुसार त्या बियाण्यांचा ॲडजस्टमेंटसुद्धा केली जाणार आहे. याच्यामध्ये बियाण्यांचा दर 114 प्रति किलो याच्याप्रमाणे निश्चित करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने जास्तीत जास्त 1 हेक्टर मर्यादेपेक्षा 150 किलोपर्यंत बियाणं हे 100% अनुदानावरती उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मित्रांनो, आता याच्यासाठी अर्ज कुठे करायचा, तर यासाठी MahaDBT farmer स्कीमचा पोर्टलवरती बियाणे जे काही बियाणे आहेत, औषधे खाते जी बाब आहे त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. आणि याचा अर्ज कसा करायचा याच्याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो, त्याच्याबद्दल सुद्धा आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता याच्या अंतर्गत एक प्रश्न येईल की मग हे अर्ज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असणार आहेत, तर मित्रांनो याच्या अंतर्गत भुईमूग या पिकासाठी 8 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर अशा 8 जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. आणि या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना MahaDBT farmer स्कीमचा पोर्टलवरती 100% अनुदानावरती उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या भुईमुगाच्या बियाण्यासाठी अर्ज करता येणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यामधून असाल तर MahaDBT farmer स्कीमच्या पोर्टलवरती अर्ज करू शकता. आणि अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. त्याच्याबद्दल स्वतः आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.